आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रातून विविध भागातून ज्या दिंड्या निघतात त्यात प्रमुख दहा दिंड्याच्या व्यतिरिक्त सगळ्या भागातून छोट्या छोट्या दिंड्या येत असतात आणि त्यावेळेला मागच्या वेळेला दोन हजार चोवीसला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी प्रत्येक दिंडीला त्या वारकऱ्यामध्ये अनेक वयोवृद्ध असतात महिला असतात त्यांना सहकार्याची भावना म्हणून शासनातर्फे वीस हजार रुपये प्रत्येक दिंडीला देण्याचं जाहीर केलं तसं देण्यात आलं होतं आणि हे सर्व नियोजन विभागीय आयुक्तांकडे एक समिती गठन करून त्यांच्या मार्फत हे दिलं जातं गेल्या वेळेला अकराशे नऊ दिंड्यांना हे वीस हजार रुपये प्रत्येक दिंडीला हे देण्यात आले होते यावेळेला अनेकांनी मागणी केली की भरपूर दिंड्यांना हा पैसा मिळत नाही किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही म्हणून यावेळेला त्या ज्या राहिलेल्या दिंड्या आहेत त्यांच्यामध्ये वाढ करून जवळपास चौदाशे दिंड्यांना प्रत्येकी वीस हजार रुपये देण्याचं सरकारने घोषित केलेलं आहे त्याबद्दलचं असं परिपत्रकही का काढलेलं आहे मी सगळ्या जिल्ह्यातील विविध भागातून येणाऱ्या ज्या दिंड्या आहेत त्यांनासुद्धा विनंती करणार आहेत आपल्या संघटनेचे प्रमुख असतील किंवा डायरेक्ट विभागीय आयुक्त पुणे यांच्याशी जर संपर्क साधला तर तुम्हाला ह्या वीस हजार रुपये आपल्याला तिथं दिले जातील सरकारकडून दिंड्यामध्ये कोणतंही कसर ठेवल्या जाणार नाही जे काही सहकार्य लागेल ते सरकार करणार आहे यासाठी मुद्दाम हा खुलासा आपल्यासमोर करत आहे आज मुख्यमंत्र्यांची आपल्या पक्षाचे नेते भेट घेणार आहेत कारण मंत्र्यांच्या पी एसच्या नियुक्तीबाबत निर्णय होत नाही उशीर होतोय कामामध्ये अडचण येते काही विभागाच्या पी एसची ची नेमणूक झाली नाही अशा ज्या तक्रारी प्राप्त झाल्या त्याबद्दलच एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावरही मंत्री महोदयाने टाकलेल्या आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सरळ सांगितलं की मी स्वतः मुख्यमंत्री साहेबांना भेटून मी आणि अजितदादा आम्ही भेटून याबरोबर सविस्तर चर्चा करू आणि तातडीन पीएस देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे एक वक्तव्य केलेलं आहे की सगळ्यांसोबत राहा भाजप सोडून सगळ्यांसोबत जा काही शरद पवार साहेबांनी जर असं वक्तव्य केलं असेल त्याची मला कल्पना नाही परम भाजप सोडून इतरांबरोबर राहा याचा अर्थ आपण समजू शकतात शरद पवार साहेब कधीही सरळ मार्ग चाललेले राजकारणे नाहीत म्हणून त्याचा उलट अर्थसुद्धा निघू शकतो आषाढी एकादशी के निमित्त महाराष्ट्र में जो बहुत सारे वारकरी संप्रदाय के लोग दिंडी के माध्यम से चलते रहते कई किलोमीटर व चलते रहते उनका देखभाल के लिए उनके मेडिकल के लिए तत्कालीन मुख्यमंत्री एक नाथ शिंदे साहब ने बीस हजार रुपये हर डिंडी को देने की कोशिश की थी उसमें से करीबन ग्यारह लोगों डिंडियों को सरकार ने पैसा अनुदान दिया था लेकिन उसमें से अभी जो बढ़ती डिंडियों की संख्या देखते हुए आज मेरे विभाग ने 1400 माने पूरे जितने भी है वो चौदह डिंडियों को बीस पर हेड देने की घोषणा की है और इसका मॉनिटरिंग जो है वो विभागीय आयुक्त तो पुणे ये करने वाले हम दिन्दियों में जो सहभागी हो रहे हैं उनसे भी अपील करेंगे आपको भी ऐसी कोई लगता है तो आपने वहाँ कांटेक्ट करो आपको सब सुविधा भी दी जाएगी और ये दिन की मानधन भी दिया जाएगा जनता पार्टी शरद पवार साहब है उन्होंने इतना तो सही तय किया है कि आपने को यहाँ महाविकास आघाड़ी में रहना नहीं है किसी और के साथ जाना है ये उन्होंने दिशा तो दिखाई है लेकिन शरद पवार का पॉलिटिक्स में एक अलग सा स्थान रह चुका है वो बोलते कुछ और है और करते कुछ है तो इसलिए वो भाजपा के साथ जाना नहीं इसका मतलब कुछ लोगों ने क्या लेना चाहिए वो उनके पार्टियों के नेता ना समझने वाली बात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जो है कनाडा के दौरे पर है और वहाँ जाकर संजय राउत ये कहते हैं कि उन्हें इनवाइट नहीं किया गया था तभी वो चले गए कैनेडा के जो कैबिनेट मिनिस्टर है उनकी इंसल्ट करते हैं लेकिन तभी वो गए क्या वहाँ जाकर कोई यूएस के प्रेसिडेंट से पूछने वाले हैं कि सीज फायर हुआ है कि नहीं किसने रोका था इंडिया और पाकिस्तान के बीच में क्या है ऐसे सवाल उपस्थित किए संजय राउत संजय राउत सर के आदमी के बारे में कहीं ऐसे बातें करना बहुत उचित नहीं लगता एख्या देश का पंतप्रधान जब दूसरे देश में जाता है तो विदाउट इन्विटेशन विदाउट प्रोग्राम का नहीं जाता ये प्रोग्राम एक दिन में नहीं बनता इसको कुछ दिन पहले इनका प्रोग्राम जब सब जाता है और देश भर में वो वितरित होता है इसलिए संजय राउत को ये पॉलिटिक्स में जो प्रशासन की बाजू होती उसका कोई पता नहीं है और ये बेकूफ़ जैसी बातें करके अपने पंतप्रधान का वो इंसल्ट कर रहे हैं ये देश देख रहा है देश जरूर उनको जवाब देगा सर यूपीडी के नेता वसंत मोरे का एक बयान सामने आया है कि भरत सिंह गोगावले आघोरी पूजा कर रहे हैं गार्डन मिनिस्टर के लिए पूजा पूजा होती है आघोरी पूजा ये पूजा ये हमें नहीं पता ये ऐसे ग्यारह ब्राह्मणों को लेके उन्होंने जो पूजा की है तो सर सबके सामने की है उसमें क्या बड़ी बात है क्या दिक्कत है उनको भी लगता संजय राऊत भी चाय का, कुछ का आसार उनके ऊपर भी हो चुका पूजा करतो आम्ही करतो, सुद्धा गैर नाही अनेक लोक करतात पूजा करणं धार्मिकता बाळगणं याच्यात कोणतंही चुकीचं नाही परंतु याच्यावर अशा पद्धतीचा आक्षेप घेणं मला वाटतं या मोर्यांना त्या संजय राऊतच काहीतरी सावली त्यांच्यावर पडली असावी अगोर विद्याचा प्रयोग करणं फक्त कलानगरला होते आणि तिथं फार मोठमोठ्याले बसलेले आहेत काय ते पूजा करणारे मांत्रिक त्यांना जाऊन कदाचित भेटल्यामुळं त्यांच्यावर झालेला हा परिणाम